आणि सचिन नरोटे श्रीगोंदा वा
शंकरदादा खोसे पंच
शंकर दादा खुसे पंच
चालू कुस्तीवर दीपक शेठ लांडगे यांचे पाचशे रुपये देणगी आलेले आहे.
सलामी झाली
चालू कुस्तीवर दीपक शेठ लांडगे यांचे पाचशे रुपये आलेले आहेत.
बंडूदादा पाठक
खंडूदादा पाठक बंडूदादा पाठक चेअरमन सातवड यांचे पाचशे रुपये बक्षीस आलेले आहे.
बंडू चेअरमन सातवड चालू
रणजितजी कोचे यांच्या ठीक आहे कुस्तीसाठी का
खर्से
चालू कुस्तीवर
एक उडी मार ए थांब जरा
राजू पाटोळे यांचे शंभर रुपये आलेले आहेत.
बघा नऊ नंतर पायावर चालणं अवघड पण हा मुलगा मोरासारखा उलटे पलटे
बंडू ठोंबे यांचे दोनशे रुपये देणगी आलेले आहे.
राजू शेख आलाय का कपडे काढ मला दीपक अं, भोसले कपडे काढ भोसले पैलवान
आदेश भोसले म्हणा आदेश भोसले.
आदेश भोसले प-
भोसले भोसले.
राजू शेख आदेश भोसले.
छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त या ठिकाणी निकाली कुस्तींचं जंगी हंग जंगी मैदान चालू आहे. या मैदानासाठी आलेल्या सर्व पैलवान व त्यांच्या कोच यांचं या ठिकाणी मराठा महासंघ नगर जिल्हा यांच्या वतीने हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे.
अहो करा की टाळ्या याच गावचा मत याच गावामध्ये हिऱ्याची खाण तयार केली भाऊंनी.